ग्रामीण भागातील पत्रकारांना न्याय मिळाला पाहिजे. मुख्य विश्वस्त एस. एम. देशमुख.
मराठी पत्रकार परिषद मुंबई संलग्न डिजिटल मीडिया परिषदेची पहिली राज्यस्तरीय कार्यशाळा आचार्य अत्रे रंगमंदिर येथे उत्साहात पार पडली. या कार्यशाळेत देशमुख बोलत होते. या प्रसंगी परिषदेचे शरद पाबळे, मनसूरभाई शेख, डिजिटल मीडिया परिषदेचे अध्यक्ष अनिल वाघमारे, कार्याध्यक्ष संतोष शिंदे, मराठी पत्रकार परिषदेचे राज्य निवडणूक प्रमुख सुरेश नायकवाडे, राज्य प्रसिद्धी प्रमुख संदीप कुलकर्णी तसेच विभागीय सचिव गणेश मोकाशी, पुणे जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष सुनील लोणकर, विविध जिल्हा अध्यक्ष आदी उपस्थित होते. डिजिटल मीडियाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील पत्रकार देखील समाजासाठी उपयुक्त ठरणारे छोटे छोटे विषय मांडत आहेत. प्रिंट व इलेक्ट्रॉनिक मीडियाला पूरक असणाऱ्या या डिजिटल माध्यमांना आता जनमान्यता मिळाली आहे. आगामी काळात हा मीडिया अजून व्यापक होणार आहे. त्यामुळे डिजिटल मीडियाच्या पत्रकारांना अधिस्वीकृती पत्रिका आणि सरकारी जाहिरात देण्यात याव्यात, अशी मागणी मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस. एम. देशमुख यांनी केली. साप्ताहिकांनी डिजिटलमध्ये उतरणे काळाची गरज. ग्रामीण भागातील साप्ताहिक असतील, छोटी वर्तमानपत्रे असतील, त्यांनी आता काळाची पावले ओळखून डिजिटलमध्ये उतरण्याची गरज आहे. साप्ताहिकासोबतच या माध्यम देखील त्यांनी चालवावे. स्पर्धेमध्ये टिकून राहण्यासाठी ते गरजेचे आहे, असे आवाहनही यावेळी देशमुख यांनी केलं. विविध तज्ज्ञांनीही त्यावेळी मार्गदर्शन केलं. डिजिटल मीडिया परिषदेने आयोजित केलेल्या कार्यशाळेचे उद्घाटन लखनौ येथील न्यूज 4 PMचे संपादक संजय शर्मा यांच्या हस्ते झालं. या कार्यशाळेत ज्येष्ठ विधिज्ञ असीम सरोदे, मॅक्स महाराष्ट्राचे संपादक रवींद्र आंबेडकर, प्राचार्य गायकर आदींनी मार्गदर्शन केलं. यावेळी मुंबई मराठी पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल संदीप चव्हाण तसेच स्वाती घोसाळकर यांचा आणि TVGAच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल उदय जाधव यांचा एस. एम. देशमुख यांच्या हस्तेही सत्कार करण्यात आला.
नियमित पहा D.B.C.Live.